कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, कथा शेतकऱ्यांच्या या चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण इथं शेतामध्ये आलो आणि या आंब्याचा बहार बघितला तर खूप चांगल्या पद्धतीचा बहार या झाडाला इथं आलेला आहे आणि पूर्ण झाडाला आहे. असं म्हणजे कुठेतरी आहे, कुठेतरी कमी जास्त असं नाही, पण सगळीकडून आहे. आणि इकडच्या बाजूला थोडासा अगोदर हा बहार इथं आलेला आहे आणि इकडून आता नवीन नवीन येत आहे. तर हे आपण बघू शकता, हे बघा इकडे हे थोडंसं नवीन यायला सुरुवात झालेली आहे. पण इथं आज आपण जे वेगळं बघणार आहोत ते असं म्हणजे की इथं सुरुवातीला हा जो बहार आलेला आहे ना, तर इथं हा थोडासा वाळतानी आपल्याला इथं दिसलेला आहे ना. आता हे बघा, इथं छोट्या छोट्या कैऱ्या पण आपल्याला दिसायला सुरू झालेल्या आहे. आता इथं याचं वाळायचं जे प्रमाण आहे खूप जास्त प्रमाणात होतं, त्यामुळं असं वाटलं की आपण ह्या झाडाला कोणत्या गोष्टीची कमी आहे, तर वाटलं कुठेतरी की बाबा याला आपण एकदा पाणी सोडूयात. तर यासाठी आता इथं ड्रीपद्वारे आपण आपल्या या मोसंबीच्या बागेमध्ये ही जी झाडं आहेत आपली तीन वर्षाची, तर या हे बघा इथं आपण ड्रीपला हे चालू केलं होतं आणि मग असं वाटलं की चला या आंब्याच्या झाडापर्यंत पण थोडंसं पाणी गेलं पाहिजे याच्या खोडापर्यंत, म्हणून इथं आपण एक वेगळी नळीला जोडलेली आहे. ती नळी पण तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथं या नळीचा आपण जॉईंट केलेला आहे आणि इथं याला खोलून दिलेलं आहे. तर आता चांगल्या प्रकारे म्हणजे याचं स्पीड बघा तुम्ही पाण्याचं किती जास्त आहे. आणि इकडं पण इथं बघा, हे इथं पण इथं हे असं निघालेलं आहे है ना. त्याच्यावर मी अशी पन्नी टाकली आणि इकडं इथं पण एक ठिकाणी चालू आहे आणि इथं पूर्ण नळी आपण खोलून दिलेली आहे. आता या नळीला जर असं आपण फोल्ड केलं, इथं दुमतवलं आणि इथं लॉक जर केलं तर हे इथं लॉक होऊन जातं, पण आता आपल्याला थोडंसं पाणी याला जाऊ द्यायचं आहे. तर आता आपण बघूयात की याचं पाणी जे आहे तर कुठपर्यंत आलेलं आहे. या आंब्याच्या झाडाची जेवढी सावली आहे तेवढ्या पूर्ण सावलीमध्ये इथं पाणी आता पसरलेलं आहे. आणि आपण जास्त वेळ इथं मोटर चालू करत नाही, खूप तर खूप एक वीस ते पंचवीस मिनटं जर आपण मोटर चालू केली तर भरपूर पाणी झाडापाशी ओलावा होऊन जातो. आता इथं आपण टाईम जर बघितला तर करेक्ट आपण बारा वाजेला करेक्ट बारा वाजेला आपण इथं मोटर चालू केली होती, तुम्ही बघताय. तर इथं सतरा मिनटं झालेले आहेत. तर अजून तीन मिनटात आपण इथं मोटर बंद करणार, जेणेकरून आपल्या झाडांपाशी जो ओलावा आहे तो चांगल्या पद्धतीचा होऊन जातो. आता मंडळी, या आंब्याच्या झाडापाशी आपण खताचं जर बघितलं तर आपण जे शेडमध्ये जे कोंबडी पालन केलं जातं बघा ब्रॉयलर, तर त्या ब्रॉयलर कोंबड्यांचा आपण आमचे एक छोटे भाऊ आहेत आमचे, छोटू भाऊ म्हणून, तर त्यांच्याकडून आपण दोन तीन ट्रिपा इथं ते याचं खत घेतलं होतं आणि या झाडांना आपण तेच खत इथं टाकलेलं आहे. तर त्याच वेळेस आपण आंब्याच्या झाडाखाली पण थोडंसं उकरून कुदाळीने आणि इथं पण आपण ते खत टाकलं होतं, त्यामुळं कदाचित ह्या वर्षीचा बहार जो आहे तो थोडासा जास्त प्रमाणात इथं आपल्याला दिसतोय. तर आता पाण्याचं पण इथं आपल्याला जेवढं चालू करायचं होतं एक वीस मिनटं तेवढ्या टायमात आपण याला चालू केलेलं आहे. मंडळी पुन्हा एकदा सांगेल की चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.